नमस्कार आपण पाहतात न्यूज लोकमन महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यात अपेक्षेप्रमाणे मुंडे बहीण भाऊ यांचा शपथ ग्रहण संपन्न होताच परळी शहरासह अंबेजोगाई संपूर्ण बीड जिल्ह्यात जल्लोष साजरा करण्यात आला दिवाळीनंतर पुनश्च दिवाळीप्रमाणे शहरात जोरदार आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करण्यात आली राज्याच्या राजकारणात परळीतील मुंडे घराणे हे किती खणखणीत नाणे आहे आजच्या शपथ ग्रहण सोहळ्यात उभ्या महाराष्ट्र राज्याने अनुभवले नामदार धनंजय मुंडे आणि नामदार पंकजा मुंडे हे दोन्ही परळीचे भूमिपुत्र मंत्रिमंडळाच्या शपथ ग्रहण करते वेळी परळीकरांच्या डोळ्यांचे पारणे फिटले मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नीत राखेन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझे कामे निष्ठापूर्वक सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन मी धनंजय रुक्मिणीबाई पंडितराव मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र श्री मंगल प्रभात गुमान मल लोढा मी पंकजा प्रज्ञा गोपीनाथ मुंडे ईश्वर साक्ष शपथ घेते की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याची मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन। आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन